मी तुम्हाला इथे एक वडी मोडून दाखवते. हे बघा, आतनं अगदी सॉफ्ट अशी ही वडी आहे आणि वरून कडक आहे. हा आहे आलेपाक किंवा आल्याची वडी. बघा, एकदम उचलून खावीशी वाटते ना. आज मी तुम्हाला जो विकत आलेपाक मिळतो किंवा आल्याची वडी मिळते ती कशी करायची हे दाखवते. ह्याच्यात फक्त साखरनी आलं एवढंच वापरलेलं आहे. दूध, मिल्क पावडर, खवा असं बाकी काहीही घातलेलं नाहीये. विकतच्या आलेपाकामध्ये साखर भरपूर वापरलेली असते. हा चवीला अगदी छान तिखटनी गोड असा लागतो. पावसाळ्यात, हिवाळ्यात मुद्दाम आलेपाक खातात. तुम्हाला इथे मी सोप्या पद्धतीने आलेपाक कसा करायचा हे दाखवते. ह्या पद्धतीने तुम्ही आलेपाक केलात तर आलेपाक करायला वेळसुद्धा लागत नाही, अगदी पटकन असा हा आलेपाक होतो. नमस्कार, shreya Athavale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर करायला सोपा आणि चवीला उत्तम तसंच औषधी असा हा आलेपाक कसा करायचा ते आता बघूया. त्याच्याकरता इथे 150 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. हे आलं मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. आता आल्याची जी वरची सालं आहेत ती काढून घेऊया. थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवलं की सालं अगदी लगेच निघतात. तुम्ही अशी चमच्याने सुद्धा सालं काढली तरी चालेल, चमच्याने पण सालं निघतात. आल्याची सालं काढून घेतलेली आहे. आता ह्याचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे. तुकडे करताना एखादं जे राहिलेलं साल आहे ते निघून जाईल. आल्याचे पातळ काप करून घ्यायचे, त्यामुळे जेव्हा आपण मिक्सरमधनं वाटतो तेव्हा ते गुळगुळीत असे वाटले जातात. आता एकदा पाण्यातनं हे स्वच्छ धुवून घेते. एखादं साल वगैरे असेल ते सगळं निघून जातं. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे आलं. आता हे आपल्याला अगदी गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यात 2 चमचे गरम पाणी घालतेय आणि पुन्हा एकदा वाटून घेते. गरम पाणी मिक्स केल्यामुळे काय होतं, हे अगदी गुळगुळीत वाटलं जातं. छान गुळगुळीत वाटून झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, एकदम फाईन पेस्ट त्याची तयार झालेली आहे. तर ही आपल्याला मोजून घ्यायची आहे. वाटीभर आपली ही आल्याची पेस्ट तयार झालेली आहे. ज्या थाळीमध्ये, ट्रेमध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्या थाळीला, ट्रेला आधी तूप लावून घ्यायचं. हे आधीच करून घ्यायचं. ह्या प्लास्टिकच्या पिशवीनेच मी सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे. आता हीच पिशवी आपल्याला वड्या थापायला वापरायची आहे. आल्याची पेस्ट 1 वाटी झाली होती. आता आपल्याला त्याला 2 वाट्या साखर घ्यायची आहे. 2 वाट्या साखर घेतली आहे. इथे आपण दुसरं काहीही घालत नाही आहोत, तर फक्त आलं आणि साखर ह्याच्या वड्या करतोय. इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. त्याच्याकरता साखरेमध्ये मी साखर बुडेल इतपत असं पाणी मिक्स करते. वाटीभर लागलेलंच आहे, साखर भिजेल एवढं घेतलेलं आहे. इथे मी पाणी वापरलंय, तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घालतीये. आता ह्याच्यामध्ये जे आलं वाटून घेतलंय ते घालूया.
तुपावर जरा हे आलं थोडंसं परतून घेऊया. आलं वाटताना थोडं पाणी मिक्स केलं होतं, ते सगळं निघून गेलं पाहिजे. 2 मिनिटं चांगलं हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच आहे. 2 मिनिटं हे आलं चांगलं तुपामध्ये परतून घेतलंय. आता हे बाजूला ठेवूया आणि साखरेचा पाक करूया. आता गॅसची फ्लेम मोठी करते. पाक करून आल्याच्या वड्या केल्या की त्या पटकन होतात. जर तुम्ही साखर आणि आल्याचा किस किंवा पेस्ट अशी जर एकत्र शिजवत ठेवली तर वड्या करायला खूप वेळ लागतो. पाक उकळायला लागलेला आहे. आपल्याला इथे घट्ट पाक करायचा आहे. 5 मिनिटात आपला हा पाक तयार होतो. पाक चांगला उकळायचा आहे आपल्याला. एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यात हा पाक घालते. हा बघा, असं जवळ यायला लागलेला आहे, म्हणजे आपला हा पाक झालेला आहे. आपल्याला अगदी गोळी नाही करायची, फक्त असा पाक जवळ यायला पाहिजे, तसा यायला लागलेला आहे. हे जे आपण आलं भाजून घेतलेलं आहे यामध्ये हा आपण पाक घालूया. हे बघा, छान मिक्स झालंय आलं आणि पाक. आता ह्याच्यामध्ये अजून अर्धा चमचा तूप घालूया. आपण अर्धा चमचा तुपावर आलं भाजून घेतलंच होतं. आता हे आपल्याला गोळा होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. पाक जरा कमी जास्त घट्ट झाला, पातळ झाला तरी हरकत नाही, आपल्याला पुन्हा एकदा हे आटवून घ्यायचंच असतं. फक्त असं केल्यामुळे काय होतं, वड्या आपल्या पटकन होतात. हे बघा, खालचा तळ असा दिसायला लागलेला आहे, म्हणजे आपल्या वड्या होत आलेल्या आहेत. आता मी इथे 1 चमचा पिठी साखर घालते. साखर चांगली मिक्स करून घ्यायची याच्यात. गॅसची फ्लेम लोच आहे. सगळीकडून असं सुटत चाललेलं आहे, खालचा तळ दिसतोय. आता हे आपण खाली उतरवूया. बरेच वेळा वड्या करताना काय होतं, आपलं खूप असं आटत जातं, आळत जातं. निम वड्या करायला थोडी घाई होते आणि आपल्या वड्यांचा भुगा होतो. त्याच्याकरता असा हा तळ दिसायला लागल्यानंतर हे खाली उतरवायचं आणि खाली असं हे ढवळत राहायचं. जर असं वाटलं की हा गोळा होत नाहीये, सैल आहे, तर पुन्हा 2 मिनिटं गॅसवर ठेवून द्यायचं, ढवळत राहायचं म्हणजे, आणि पुन्हा खाली उतरवून ढवळायचं. त्याच्यामुळे आपल्या वड्या चांगल्या होतात. हे बघा, हा असा आपला गोळा होत आलेला आहे. या वड्या लगेच सुकतात, त्यामुळे एवढं ओलसर असतानाच हे ओतायचं. पिशवीला तूप लावलंच होतं मगाशी. आता भराभरा वड्या थापूया. वाटीला तूप लावलाय, त्याने असं प्लेन करून घेते. ह्या वड्या लगेच कापायच्या, लगेच मार्किंग करायचं, नाहीतर त्या लगेच सुकतात.
अशा वड्या लगेच निघतात. अगदी गॅसवर घट्ट गोळा होईपर्यंत ढवळत राहायचं नाही, तर खाली उतरवून ढवळायचं की अशा आपल्या वड्या खूप छान होतात. बघा किती छान झाली वडी. तर असा हा आपला आलेपाक किंवा आल्याची वडी तयार झालेली आहे.